चला मंडळी, आज मी तुमले भातनी खीर करी दखाडस. आज आपला क्लाउड किचनमा खीर आणि व्हेज पुलावनी ऑर्डर शे. मी आपले खीरनी रेसिपी दखाडस आज. आता आपण एक पाणी टाकले सूत. जर समजा आपण नेहमीप्रमाणे जर ग्लासभर पाणी टाकतस ना भातले, तर दीड ग्लास टाकाना, म्हणजे भात थोडासा म्हणजे असा जास्त गचका करणा पडस. गचका भात करा का मग खीर मस्त येस. तुमले चला शिजाडेल भातनी खीर करी दखाडस. चला पुढली रेसिपी दाखवतात आपण. चला आपलं पाणी उकळी घे. अगदी एवढं एवढं छोटी वाटी भर मी यावना मग तांदूळ टाकी दिला ते. अगदी थोडंसंच मीठ टाका नाही ना मग, कारण खीर मग कसे आपण थोडंसं मीठ टाकतोस तसं चवनुसार नुसतं भात मा टाकतस तेवढं मीठ टाका नाही आपण याना मग. चला आता झाकण बंद करी दिसत. तीन शिट्ट्या लिसूत गॅस बंद कर दिसत. चला आता आपल्या शिट्ट्या वही घ्या. आता आपण हे बाजूला ठेवू दिसत आणि लगेच इकडे खीर करायला लिसूत. आता आपण भातनी वाफ होऊ देऊ आपण तोपर्यंत. आता मी गायनं तूप लेस, तुम्ही यानं ल्या गोवर्धन ल्या किंवा मग आपलं घरगुती गायनं ल्या, शेणामा तूप टाकी देवा ना. माही गरम होईना का या मला का या अशी खोबरं किशी लिधा एक छोटी वाटी काजू, या काजूना अशा थोडासा भरडा करी लिधात, बदामना भरडा करी लिधात आणि या मनुका लिहितात. आता तेल गरम होईना का पहिले आपण या ना मग खोबरं टाक दिसू राहता का. आपलं तूप गरम होईना का खोबरं थोडंसं अशा कलर येईपर्यंत होऊ द्या ना. दखा ते खोबराना रंग बदली घ्या. लगेच आता आपण या बदाम काजू टाकी द्या ना. बदाम काजू बी तशाच परताय लेवा ना थोडंसं. लगेच आपण चारोळ्या टाकी देवाने मनुका. दका आता या मनुका बी मस्त फुली घ्या आहे दखा. मनुका अशा टम्म फुगनात का लगेच दूध टाका ना. आता आपण हा इकडे आपण गरम दूध केलं होतं, हा दूध असं थोडंसं टाकीचं व्यवस्थित सगळं ड्रायफ्रूट मनुका या अशा आणि भातनी खीर ना इतली मस्त वस, एक नंबर, एकदम बासुंदी सारखी वस. आणि नुसतं दूध नाही करी ते छानच. आता समजा एक लिटर दूध लिहिलं ना तुम्ही पाव पावशेर पाणी टाका तरी चालेल. मी पूर्ण एक लिटर दूध नाही करत आहे. आणि मग आता आपला भातनी बी वाफ होईल का नाही, अजून भातले वाफशे थोडीशी, तोपर्यंत आहे उकळीलीच होता ते आपण. चला आता आपला भात वही घ्या. चला थोडंसं गार पाणी टाकीस हं. आता भात आपण मिक्सरमा मस्त एकदम बारीक पेस्ट करेली सुत. तुम्ही ना अशा पद्धतीने खीर करा, तुमले इतली आवडी नाही खीर, नक्कीच करी दाखवा तुम्ही खीर. चला त्या मिक्सरमा फिरायली सुत. दका एकदम अशी मस्त पेस्ट करी आणि आता आपलं दूध बी उकळी घे. मी परत आहे ना मग अर्धा लिटर दूध टाक या वेलदोडा नि पावडर. आणि आता काय करा ना, उकळ दूध उकळी रे ना यांना मग आपण एक हाती गई चाळा ना एक हाती गई अहो भात आपला दळेलच्या ना मिक्सरमा हा अशा टाकत राहावा ना. दका खीर तयार होई आपली खीर. आता आपल्या आवडीप्रमाणे गोड कशी करानी आपले त्या हिशोबतीने आपण आता साखर टाकी देवा. वेलदोडा ते टाकाय गयात आपला. चला तुमला खीर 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 ना व्हिडिओ आवडना वही ते खीर नक्कीच व्हिडिओले लाईक करा, व्हिडिओ खूप खूप शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुमले रोज आपला घरगुती किचनमा काही ना काही आपले दखाल मिळी. आणि कमेंटमा नक्की कळाडा की आमच्या रेसिपी तुमले आवडतीस का. आमने कशी गावनी भाषा आयरानी माय बोली मराठी बोलानं का अहिराणी बोलानं तुम्ही सांगा तसे कमेंट करीसन. चला धन्यवाद.